कच्च्या कैरीपासून तयार केलेली ही आंबट गोड थोडीशी तिखट चटपटीत चवीची आंब्याची चटणी कशी करायची ते आज आपण पाहूया. अजिबात पाण्याचा न वापर करता ही चटणी आपण बनवलेली आहे, त्याच्यामुळे ही खूप दिवस टिकते. लहानांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच तोंडाला पाणी आणणारी ही चटणी एकदा नक्की करून पहा, मस्त टेस्टी तयार होते. चला तर मग अजिबात वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आंब्याची चटणी बनवण्यासाठी मध्यम आकाराच्या इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता ह्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 400 ग्रॅम एवढं वजन आहे. आता ह्या कैऱ्यांची दोन्ही बाजूची देठं आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि वरची साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण सालीमुळे आंबा शिजायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो. तर व्यवस्थित साल काढल्यानंतर ह्या आंबा आहे तो पटकन शिजला जातो, त्याच्यामुळे ह्या वरच्या साली आहेत त्या आपल्याला अगोदर काढून घ्यायच्या आहेत. साली काढल्यानंतर ज्या आकारामध्ये तुम्हाला ही चटणी बनवायची आहे त्या आकारामध्ये हा आंबा आहे तो कट करून घ्या. मोठ्या आकारामध्ये ठेवलात किंवा छोट्या आकारामध्ये जरी आंबा हा आंब्याच्या फोडी ठेवलात तरी ह्या आंब्याच्या फोडी आहेत त्या पटकन शिजल्या जातात, कारण ह्याच्यावरची साल आपण काढलेली आहे. तर ह्या पहा, ह्या आकारामध्ये हा आंबा आहे तो मी कट करून घेतलेला आहे. आता ह्या आंब्याला काही मसाले लावून घेऊया. सगळ्यात अगोदर एक चमचाभर मी इथं काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. तिखटाला थोडी कमी असते पण ह्यानी रंग खूप छान येतो. त्याचबरोबर एक चमचाभर भाजलेल्या जिऱ्याची पावडर मी इथं वापरलेली आहे, म्हणजे जिरा पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर धणा पावडर आपण इथं वापरलेली आहे. एक चमचाभर म्हणजे एक छोटा चमचा हळदीचा पण मी इथं घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला इथं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्ही सेंधव मिठाचा वापर केला तरीही चालेल. एक चमचाभर मी इथं तेल घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मसाले आहेत ते आंब्याच्या फोडींना व्यवस्थित आपण हे हलवून लावून घेऊया. तर आपण इथं तेल घातलेलं आहे कारण तेलामुळे हे मसाले आहेत ते आंब्याच्या फोडींना व्यवस्थित लागले जातात. तुम्ही बघू शकता मस्त मसाले एकसारखे लागलेले आहेत. आता मसाले आपण आंब्याच्या फोडींना असेच लावलेले आहेत, कारण तेलामध्ये हे मसाले पटकन करपले जातात, त्याच्यामुळे आंब्याच्या फोडींना असे एकसारखे मसाले लावलेले आहेत. आता ह्या आंब्याच्या फोडी तुम्ही अशाच जरी खाल्ल्यात ना तरी मस्त टेस्टी अगदी मसालेदार लागतात. तर आपण इथं कढईमध्ये एक चमचाभर मी इथं तेल घेतलेलं आहे आणि तेल हलकंसं गरम झालं की ह्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर मी इथं एक चमचाभर कलोंजी घेतलेली आहे. त्याचबरोबर एक चमचाभर आपल्याला इथं मोहरी घालायची आहे. मोहरी घातल्यानंतर एक चमचाभर मी इथं बडीशेप घेतलेली आहे. कच्च्या बडीशेपचा मी इथं वापर केलेला आहे. तुम्ही बडीशेपची पावडर जरी घातली तरीही चालेल, पण बडीशेप मात्र आवर्जून घाला, कारण आंब्याची जी आपण चटणी बनवतोय त्याच्यामध्ये बडीशेपचा फ्लेवर हा खूप छान लागतो. त्याच्यानंतर 1 ते 2 चिमूट आपल्याला इथं हिंग घालायचं आहे. मस्त फोडणी आपण तयार केलेली आहे. अगदी मीडियम आचेवरती हे सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे आणि मस्त सुवास पण सुटलेला आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या आपण फोडींना मसाला लावून ठेवला होता त्या फोडी आपण इथं घालून घेऊया आणि व्यवस्थित हे सगळे फोडी आहेत ते छान अशा तेलावरती मसाल्यांमध्ये व्यवस्थित आपण परतून घेऊया.
तर आपण इथं तेलामध्ये अजिबात मसाले घातले नव्हते. आंब्याच्या फोडी आहेत त्यांनाच व्यवस्थित मसाले लावून ठेवले होते, कारण हे मसाले सुके आपण इथं वापरले त्याच्यामुळे पटकन तेलामध्ये करपतात, त्याच्यामुळे ह्या आंब्याच्या फोडींनाच मी हे मसाले सगळ्यात अगोदर लावून ठेवले होते. तर हे पहा, अगदी थोडा वेळ आपण हे व्यवस्थित परतून घेतलं. आता काही थोड्या वेळासाठीच म्हणजे 1 ते 2 मिनिटासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया. 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत. आंब्याच्या फोडी पण व्यवस्थित वाफ आलेली आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे. आता हे परत एकदा आपण हलवून घेऊया. तर आंब्याच्या फोडी शिजायला जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण ह्याच्यावरची साल काढलेली आहे. साल जर तुम्ही आंब्याच्या फोडींना तशीच ठेवली तर हे शिजायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो. आता परतून झाल्यानंतर इथं मी अगदी हा गूळ घेतलेला आहे. सेंद्रिय गुळाचा मी इथं वापर केलेला आहे. जवळजवळ 200 ग्रॅम एवढा गूळ मी इथं वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे गुळाचं प्रमाण आहे ते कमी किंवा जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित आंब्यामध्ये छान असं आपण हलवून घेऊया. जसं जसा गूळ वितळायला लागेल तसं तसं ह्याला छान असं पाणी सुटतं आणि आंब्याच्या फोडी आहेत त्या गुळामध्येच आपण शिजवून घेणार आहे. त्याच्यामुळे हा आंब्याचा मेथंबा आहे तो खूप दिवस टिकला जातो. आंब्याची चटणी आहे ते खूप दिवस टिकते. व्यवस्थित आंब्याच्या फोडी आहेत त्या आपण परतून घेतलेल्या आहेत गुळामध्ये. आता ह्याच्यावरती काही वेळासाठी आपण झाकण ठेवून देऊया. अगदी जसा बटाटा शिजवतो ना अगदी त्याच पद्धतीनं ह्या आंब्याच्या फोडी पण आहेत त्या पटकन शिजल्या जातात. तर मस्त 2-3 मिनटं झालेली आहेत, मस्त पाणी सुटलेलं आहे, गुळाचा व्यवस्थित छान असा पाक तयार झालेला आहे. आता ह्या पाकामध्येच आपण ह्या आंब्याच्या फोडी आहेत त्या शिजवून घेणार आहे. अगदी काही वेळासाठी परत एकदा आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. मस्त पाणी सुटलेलं आहे, ह्या पाण्यामध्येच आपण हा गूळ आहे तो सॉरी आंबा आहे तो शिजवून देणार आहे. तर झाकण ठेवल्यानंतर परत एक 5-1 मिनिटानंतर आपल्याला हे झाकण खोलून बघायचं आहे. आंबा शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण ह्याच्या साली काढलेल्या आहेत. 5-1 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मस्त गुळाचा पाक तयार झालेला आहे आणि त्या पाकामध्येच आंब्याच्या फोडी आहेत ते छान अशा शिजलेल्या आहेत. मस्त गुळांबा आपला तयार झालेला आहे. ह्या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की करून बघा. मस्त चवीची ही आंबट गोड तिखट अशी चटणी ही तयार होते. खूप दिवस टिकते, कारण आपण ह्याच्यामध्ये पाणी अजिबात वापरलेलं नाहीये. तुम्ही ही लहान मुलांना किंवा मोठ्यांना पण अतिशय आवडणारी ही चटणी आपण तयार केलेली आहे. एकदा ह्या पद्धतीनं ही मस्त चटणी एकदा तुम्ही नक्की करून पहा आणि खूप दिवसही तुम्ही स्टोअर करू शकता. मस्त छान असा रंग आलेला आहे. आंब्याच्या फोडी पण छान अशा शिजलेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या पद्धतीनं आंबट गोड थोडीशी तिखट असलेली ही आंब्याची चटणी आहे ती तुम्ही अगदी नक्की करून पहा. खूप दिवस टिकते. अगदी चटपटी चटणी ही तुम्ही काही वेळातच तयार करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि अशाच अगदी साध्या सिंपल रेसिपीज पाहण्यासाठी संगीताज कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. Bye bye.